नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 13 ऑक्टोबर 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. कांदा दरामध्ये लवकरच होणार सुधारणा. बाजार समिती जुन्नर नारायणगाव आवक 20 क्विंटल, कमीत कमी 300, सरसंद्राई 850, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, बाजार समिती जुन्नर आळेफाटा या ठिकाणी आवक 10,668 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी 900, सरसंद्र 1300, जास्तीत जास्त 1650 रुपये क्विंटल. पुणे पिंपरी आवक 35 क्विंटल, कमीत कमी 800, सरसंद्र 1150, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. पुणे मांजरी या ठिकाणी आवक 53 क्विंटल, कमीत कमी 800, सर्वतंत्र 1000, जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे मोशी आवक 621 क्विंटल, कमीत कमी 400, सर्वतंत्र 700, जास्तीत जास्त 1000 रुपये क्विंटल. बाजार समिती पुणे आवक 13,199 क्विंटलची मित्रांनो आवक 13,199, कमीत कमी दर 300, सर्वतंत्र 900, जास्तीत जास्त 1500 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.